Dada Kondke Marathi movie Aali Angavar 1982, विनोदी, 35 मिमी, रंगीत, 120 मिनिटे, प्रमाणपत्र क्रमांक बी. निर्मिती संस्था सदिच्छा चित्र, निर्माता दादा कोंडके, दिग्दर्शक दादा कोंडके, कथा राजेश मुजुमदार, पटकथा राजेश मुजुमदार, संवाद राजेश मुजुमदार, संगीत राम लक्ष्मण, छायालेखन अरविंद लाड, संकलन NS वैद, गीतलेखन दादा कोंडके, कला दीनानाथ चव्हाण, रंगभूषा शांताराम विचारे, केशभूषा व्हिक्टर परेरा, पुष्पा मायेकर आणि चांदबीबी, वेशभूषा विठ्ठल इंगवले आणि यशवंत भालकर, नृत्य दिग्दर्शक सुबल सरकार, स्थिरचित्रण स्टुडिओ तुही निरंकार, गीतमुद्रण BN Sharma, ध्वनिमुद्रक माधव पाताडे, ध्वनिमुद्रिका HMV record company Mumbai, निर्मिती स्थळ जयप्रभा सिनेटॉन कोल्हापूर, रसायनशाळा बॉम्बे फिल्म लॅबोरेटरीज. कलाकार दादा कोंडके, उषा चव्हाण, शरद तळवलकर, रत्नमाला, मोहन कोठीवान, वसंत शिंदे, गणपत पाटील, दीनानाथ टाकळकर, हांडे पाटील, संपत निकम, दिनकर इनामदार, बापूसाहेब गावडे, कुंदन दत्ता, सुलोचनाबाई काळे आणि भगवान. पार्श्वगायक महेंद्र कपूर आणि उषा मंगेशकर.